आईच्या चप्पलची किंमत काय असते हेच या कथेतून सांगण्यात आलेले आहे. छोटीशी कथा आहे, नक्की बघा. एक मुलगा आपल्या पहिल्या पगारातून आपल्या आईसाठी चप्पल खरेदी करण्यासाठी दुकानात जातो. दुकानदाराला लेडीज चप्पल दाखवा ना अशी विनंती करतो. दुकानदार पायाचे माप विचारतो. मुलगा सांगतो, माझ्याकडे माझ्या आईच्या पायाचे माप नाही, पण पायाची आकृती आहे, त्यावरून चप्पल देऊ शकाल का? दुकानदाराला हे अजबच वाटते. दुकानदार म्हणाला, याआधी कधी आकृती पाहून चप्पल आम्ही कधीच दिली नाही. त्यापेक्षा तुम्ही तुमच्या आईला घेऊन येता का? नाही. मुलगा सांगतो, माझी आई गावाला राहते. आजवर तिने कधी चप्पल घातली नाही. माझ्यासाठी मात्र खूप कष्ट घेऊन तिने माझे शिक्षण पूर्ण करून दिले आहे. आज मला माझ्या नोकरीचा पहिला पगार मिळाला आहे. त्यातून आईसाठी भेट म्हणून मी चप्पल घेऊन जाणार आहे. हे ठरवूनच मी घरून निघताना आईच्या पायाची आकृती घेतली होती. असे म्हणत मुलाने आईच्या पावलाच्या आकृतीचा कागद दुकानदाराला दिला. दुकानदाराचे डोळे पाणावले. त्याने साधारण अंदाज घेत या मापाच्या चपला दिल्या आणि सोबत आणखीन एक जोड देत म्हणाला, आईला सांगा, मुलाने आणलेल्या चप्पलचा एक जोड खराब झाला तर दुसऱ्या मुलाने भेट दिलेला जोड वापर म्हणून, पण अनवाणी फिरू नको. हे ऐकून मुलगा भारावला. त्याने पैसे देऊन चपलाचे दोन्ही जोड घेतले आणि तो जायला निघाला. तेवढ्यात दुकानदार म्हणाला, तुमची हरकत नसेल तर आईच्या पायाची आकृती असलेला हा कागद मी माझ्याकडे ठेवू शकतो का? तुम्ही तो द्याल का? मुलाने प्रतिप्रश्न न करता तो कागद दुकानदाराला दिला आणि तो निघाला. दुकानदाराने तो कागद घेऊन आपल्या दुकानाच्या देव्हाऱ्यात ठेवला आणि श्रद्धापूर्वक नमस्कार केला. बाकीचे कर्मचारी अवाक झाले. त्यांनी कुतूहलाने दुकानदाराला तसे करण्यामागचे कारण विचारले. तेव्हा दुकानदार म्हणाला की, ही केवळ पावलाची आकृती नाही तर साक्षात लक्ष्मीचे पाऊल आहेत. ज्या माऊलीने आपल्या मुलाला संस्काराने घडवले आहे आणि यशस्वी होण्यासाठी प्रेरणा दिली आहे तेच हे पाऊल आहेत. तर ही पावले आपल्याही दुकानाची अशीच भरभराट करतील याची मला खात्री आहे. म्हणून त्यांना मी देवघरात स्थान दिले आहे. अशा रीतीने जर प्रत्येकाने आपल्या आईची किंमत केली, ओळखली आणि तिचा योग्य तो सन्मान केला तर खऱ्या अर्थाने परमेश्वराची सेवा घडेल. आई वडिलांची सेवा करणे हेच परमसुख असते आणि तिथेच परमेश्वर असतो. तर मग ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. भेटूया नवीन एका कथेसह.